नाही, खासदारांना नाही, मंत्र्यांना नाही, फार कमी लोकांना माहिती. मी गावागावात जातो, शाळेत जातो, तेव्हा विचारतो ताराराणी कोण आहे, पण लोकांना माहित नाही. याचा मला अतिशय दुःख वाटायचं जेव्हा मी सैन्यात होतो आणि मी कमांडो इन्स्ट्रक्टर असताना, गुप्तहेर संघटनेत काम करत असताना हे विषय फार महत्वाचे असायचे. मी सर्वांना कमांडोजना हेच शिकवायचो. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धशास्त्रामध्ये त्यांनी जो दक्षिणेचा लढा केला आणि दक्षिण काबीज केली, आजचा तामिळनाडू हा महाराजांचा राज्यात होता महाराष्ट्राबरोबर, तर कुणाला माहित नाही. आणि त्यांनी सत्त सत्तावीस वर्ष लढा जारी ठेवण्यासाठी ते केलं होतं. एक हजार किलोमीटरचं रणांगण निर्माण केलं होतं औरंगजेबसाठी. आणि औरंगजेब जेव्हा खाली आला दक्षिणेत, तेव्हा त्याला खाली खेचून जिंजीपर्यंत नेलं. याला कारण असं आहे की कुठलंही सैन्य कितीही मोठं असो, त्याला खोली नसेल तर त्याचा काही उपयोग नाही. त्या डेप्थ म्हणतो आपण युद्धशास्त्रात. आणि म्हणून औरंगजेबला सत्त हजारो किलोमीटर खाली खेचल्यानंतर जागोजागी त्यांना मारण्यात आलं, त्याच्या सेनानींना मारण्यात आलं. सगळ्यात मोठी लढाई मराठ्यांची जी दोड्डेगिरीला झाली होती, सत्तर हजार मोगल मारले होते संताजीने. तर इतिहास कुठे माहिती आहे. आणि म्हणून शिवाजी मंदिरला वाटलं, मला वाटलं एक अध्यक्ष म्हणून आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांना वाटलं की हा इतिहास शिवाजी मंदिरने उभा केला पाहिजे आणि म्हणून हे नाटक झालेलं आहे. आणि ह्याच्या पुढे तुम्हाला माहिती आहे, छावा आता पॉप्युलर आहे, संभाजी महाराजांचा इतिहास त्याच्यात आलेला आहे. तो संपतो संभाजी महाराज जेव्हा मृत्युमुखी पडतात आणि त्यानंतर हे नाटकाची सुरुवात होते संभाजी महाराजांपासून ते औरंगजेबाचा मृत्यू होईपर्यंत सत्तावीस वर्षाचा लढा काही छोटा नाही आहे. हा प्रत्येक माणसाला भारतातला माहीत असणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आम्ही आता एवढा प्रयत्न करणार आहोत की जगामध्ये सुद्धा हा इतिहास कळला पाहिजे. आणि म्हणून नेटफ्लिक्स आणि हॉलिवूडमध्ये सुद्धा हे पिक्चर यावे असा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि मला वाटतं आता जे नाटक रचलेलं आमच्या कलाकारांनी अतिशय मेहनत घेऊन ते उभं केलेलं आहे आणि त्यामुळे ऍक्च्युअली त्या काळात त्यांनी उभा केलेला लोकांचा.